NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा, नंदुरबारसह दोंडाईचात मुसळधार पावसाची हजेरी, नागरिकांना दिलासा. शहादा बस आगारात कर्मचाऱ्यांची ओरड, वैद्यकीय रजा नाकारल्याचा गंभीर आरोप. शहादा येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात वाहतूक पोलिसांची कारवाई, नियम मोडणाऱ्यांना दंड. आदिवासी वनहक्क कायद्याची अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक. चिंचपाडा गावाजवळ भीषण अपघात, वृद्ध ठार, 4 जण गंभीर जखमी. आता सविस्तर बातम्या. नंदुरबार व धुळे जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून हवामानात बदल होत असून गुरुवारी शहादा, नंदुरबार व दोंडाईचा शहरात जोरदार पाऊस झाला. शहादा तालुक्यातील सारंगखेडा प्रकाशा भागात पावसाचा काहीसा फटका बसला, तर नंदुरबार तालुक्यातील काही गावातही पावसाची नोंद झाली. दोंडाईचा शहरात सायंकाळी सुमारे 1 तास जोरदार पावसाने हजेरी लावली. विशेषतः तापी नदीच्या काठावर पावसाचा जोर अधिक होता. शहरातील काही भागात रस्ते जलमय झाले. पावसामुळे काही बाजार समित्यातील व्यवहार तात्पुरते थांबले असून हवामान स्थिर झाल्यानंतरच व्यवहार सुरू होतील असे अधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान सोमवारपासून वातावरणात बदल होत असून मंगळवारी अनेक भागात वादळासह पाऊस झाला होता. कृषी हवामान केंद्रानुसार पुढील 2 दिवस जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहणार असून काही ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता आहे. Bureau report, NDT news. Shahada बस आगारातील कर्मचाऱ्यांनी व्यवस्थापनाविरोधात मनमानी कारभाराचे आरोप करत निषेध नोंदवला आहे. हृदयरोगाने त्रस्त असलेले कर्मचारी अतिश पवार यांना वैद्यकीय प्रमाणपत्र असूनही गेल्या 3 महिन्यांपासून रजा नाकारली जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. पवार यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनीही अशा प्रकारच्या तक्रारी केल्या असून आवाज उठवल्यास त्रास दिला जातो अशी भीती व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांशी जवळीक असलेल्या कर्मचाऱ्यांना मात्र सहज रजा मंजूर होत असल्याचा आरोपही करण्यात आला आहे. यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. या परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करावी, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
माझं नाव आतिश नाना पवार, शहादा आगार, धुळे विभाग इथं कार्यरत आहे मी. मागील 3 महिन्यापासून माझे रजेचे अर्ज सगळे नामंजूर करताय आगार व्यवस्थापक साहेब.
6 महिन्यापूर्वी माझी वैद्यकीय तपासणी केली ST मार्फत, त्याच्यात मला हृदयविकाराचं रुग्ण यांनी सर्टिफिकेट दिलेलं आहे, पण तरी हे मान्य करून घेत नाही आहे. रजेचे अर्ज दिले ते पास करत नाही. दर महिन्याला माझा पगार 5 ते 6 हजार रुपये निघतो, त्याच्यावरती पगार निघत नाही. रजेचे अर्ज त्यांना विचारायला गेलं, विचारणा केली, ते म्हणतात तुम्ही धुळ्याला जा. या अधिकाऱ्यांना जर इथं रजा अर्ज पास करायचं काहीच नाही आहे, अधिकार नाही आहे, तर या अधिकाऱ्यांना इथं का बसवलेलं आहे? आणि रजा पास करायचं म्हटलं जर कुठल्या फक्त त्यांचे जे पुढाऱ्यांचे माणसं आहेत त्यांच्या रजा पास करता, एकटा कर्मचारी वेगळा पडला आहे त्याच्या रजा पास नाही करत, विचारत नाही. माझं एकट्याचंच नाही, भरपूर लोकांचं असाच त्रास आहे. पैसे घेऊन रजा पास करतात, ते 1000-2000 रुपये घेता तेव्हा त्यांच्या रजा पास होऊन जाता. माझ्यासारख्याची परिस्थिती नाही की मी पैसे दिले आणि रजा पास करेन, माझी परिस्थिती नाही आहे. फोनपेचे ट्रान्झॅक्शन आहेत, याच्यामध्ये पैसे ट्रान्सफर केलेले आहेत काही कर्मचाऱ्यांनी, 5,000 रुपये, 1,000 रुपये, 2,000 रुपये, तेव्हा हे रजा पास करता, त्याच्याशिवाय रजा पास करत नाही.
तुमची मुख्य
मला महिन्याला 4 ते 5 वेळेस नाशिक इथं SNBTला जावं लागतं हृदयविकाराच्या ट्रीटमेंटसाठी. मी काही गोळ्या औषधी घ्यायला गेलो किंवा कायसाठी गेलो ट्रीटमेंटसाठी, मला 4-5 दिवस रजा घ्यावंच लागतं.
माझी मागणी आहे, माझे रजा मंजूर करण्यात यावे. जे गाड केलं असेल त्यांच्यावर चौकशी करण्यात यावी. क्लार्क असो तो लिपिक असो, तो क्लार्क मधून मशीन गाड केली आणि वरिष्ठ अधिकारी सांगण्यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, नाही तर त्यांच्या पगारातून माझा पगार पूर्ण वसूल करण्यात यावे.
मी वंचित बहुजन आघाडीच्या नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष. आमच्याकडे या ST महामंडळाची तक्रार आलेली होती आणि ते तक्रारी आम्ही विचारपूस करून इकडं ST डेपोमध्ये आलो. आल्यानंतर आम्ही साहेबांना भेटायला गेलो. कुणीतरी भोई म्हणून आहे आणि कुणी पाटील आहे, ते यासनी काही हे का बुवा आम्ही असं विचारायला गेलो तर हा वारंवार असं करतो, हा तसं करतो. ते म्हणा एक सांगा ना मतलब आहे की भोईले बी नाही पाटीलले बी की जर तुम्ही समोरवालाले जर इथली तकलीफ आहे तो अर्जने अर्ज देत, तो अर्ज त्यांना पास नाही करतच. आई जर तुम्ही कंडिशन जर होई तुम्ही अशी जातीवादनी. आणि दुसरी गोष्ट एक की खेडापाड्यांना गाड्या बंद करा ना, त्या ड्रायव्हर कंडक्टर सांगा ना तू इकडं जा, तू तिथं जा, फलाना जा, म्हणजे जान बजाई खेळांना गाड्या बंद करीत नाही, खेडावाला असले तकलीफ देवानं. आई काम पाटील आणि भोई म्हणीस नाही, या ज्या दोन साहेब आहेत यासने जे आज जातीवाद चालू आहे यासले म्हणजे एक विनंती आहे की तुम्ही समाजनी आठी ड्युटी करा. पहिलेच भोईवर अँटी करप्शन मा अटकेला आहे तो, त्यांनावर एक केस चालू आहे तो भोई साहेबवर, आणि तो कोण पाटील आहे आखो, यातले एकच सांगणं आहे म्हण की तुमले जर या shahada डेपोना जर कारभार करा ना होई, आमनं एक ते शहादानं नाव ST महामंडळनं एक नंबरवर चाली राहणं आणि एक नंबरवर जर नाव चाललं ना त्याला जर झिरोवर लावण्याचा प्रयत्न करशात ते आमनासारखी जी पब्लिक आहे आणि या वंचित बहुजन आघाडी आहे, आणि वंचित बहुजन आघाडी कधी असं खपी नाही आणि कधी जास्त काम करा तर तुम्ही गेटनी बाहेर निघीस देखाडा. तुम्ही एसट्या काय करतात आणि पैसा का रे राजा लेवाना बी पैसा मागतात, लाजा वाटायला जो येत ना तुमले पगारा नाही भेटतस का? हा, तुमले पगार लिस्टनी बी तुम्ही कोण पाय 1000 रुपया कोण पाय 5000 बदल्या काय बा माग तुला ड्युटी पण देऊ, अमुक ड्युटी देऊ, 1000 रुपये दे, 1500 रुपये दे, 2000 दे, हे काय लावून ठेवलेलं आहे तुम्ही? हे बंद करा. आणि हा जो भोई आहे कोणी अँटी करप्शन मध्ये पहिलेच अटकलेला आहे त्याच्यावर बघा काही जे कारवाई करायची असेल ते करा.
Bureau report, NDT news. Shahada शहरातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात वाहतूक पोलिसांनी गुरुवारी सकाळी वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांविरोधात विशेष मोहीम राबवत कारवाई केली. यावेळी विविध कारणांवरून अनेक वाहन चालकांना थांबवून दंड आकारण्यात आला. यावेळी वाहतूक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे, अन्यथा कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशारा पोलिसांनी दिला आहे. Bureau report, NDT news. आदिवासी वनहक्क कायद्याची अंमलबजावणी नंदुरबार जिल्ह्यात संथ गतीने सुरू असून या कायद्याची योग्य अंमलबजावणी करण्याची मागणी करणारी बैठक जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आली. सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने आयोजित या बैठकीला आदिवासी विकास विभाग, वन विभाग, विद्युत वितरण कंपनी आणि कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. Bureau report, NDT news. Dhule Surat राष्ट्रीय महामार्गावर चिंचपाडा गावाजवळ गुरुवारी सकाळी दुचाकी व पिकअप यांच्यात झालेल्या जोरदार धडकेत एक जण ठार तर चार जण गंभीर जखमी झाले. ही घटना न्यू मनोहर हॉटेलजवळ घडली. चिंचपाडा दिशेने जाणाऱ्या दुचाकीला मागून आलेल्या भरधाव पिकअपने जोरदार धडक दिली. धडकेनंतर दोन्ही वाहने महामार्गाच्या कडेला फेकली गेली. या अपघातात रूपसिंग पोसल्या वसावे वय 70 यांचा मृत्यू झाला असून आत्माराम वसावे, लोकेश अहिरे, अरुण सोनवणे आणि महेश वाघ हे गंभीर जखमी झाले आहेत. स्थानिक नागरिकांनी तातडीने मदतकार्य सुरू केले. 108 रुग्णवाहिकेच्या सहाय्याने जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पुढील उपचारासाठी त्यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, NDT news.